नमस्कार सर्वांना. तर आज मी बनवले होते होममेड असे पीनट चॉकलेट लॉलीपॉप. तर Varadच्या स्कूलमध्ये रक्षाबंधन सेलिब्रेट करणार होते आणि काहीतरी होममेड स्वीट पाठवायला सांगितलं होतं. तर मी म्हटलं आता काय होममेड स्वीट द्यायचं आणि जे हेल्दी पण असेल आणि मुलांना खायला पण छान वाटेल. तर मुलींना राखी आणायला सांगितली होती. मग मी थोडंसं यूट्यूबवर सर्च केलं आणि मला एक छान रेसिपी दिसली. तर इथं मी शेंगदाणे घेतले होते भाजून, त्याचे टरफले काढले. त्यानंतर बिस्किट पण घेतले होते चॉकलेटचे आणि मारीगोल्डचे, तर ते बिस्किट पण वाटून घेतले, थोडेसे ड्रायफ्रूट पण टाकले होते. त्यानंतर मग मी इथं चॉकलेट मेल्ट करून घेतली. तर माझ्याकडं दोन प्रकारचे चॉकलेट होत्या, डार्क कंपाऊंड आणि मिल्क कंपाऊंड. तुमच्याकडे एक असेल तर तुम्ही एक पण टाकू शकता, माझ्याकडे दोन होत्या म्हणून मी दोन्ही मिक्स केल्या. त्या मेल्ट करून ह्या कुटामध्ये टाकल्या आणि हा जो कूट आहे याचा छान असा डो तयार करून घेतला, गोळा तयार करून घेतला. नंतर त्याचे असे छोटे छोटेसे बॉल तयार केले आणि हे चॉकलेटमुळे थोडेसे लूज असतात, पण यांना आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. मग हे छान असे सेट होतात. तर मी फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवले होते पाच मिनटं आणि ते लगेच सेट झाले. त्यानंतर मी याच्यामध्ये ना अशी टूथपिकची काडी असते ना ती घालून घेतली. तर मुलांना असं खायला छान वाटावं आणि हे असंच खायला खूप छान वाटतं, पण याच्याला काहीतरी टचअप द्यायचा म्हणून मग मी ही चॉकलेटमध्ये हे लॉलीपॉप असा मिक्स केला आणि त्याला सगळीकडून चॉकलेट लावून घेतली, कारण मुलांची चॉकलेट खूपच फेवरेट असते. त्यामुळे चॉकलेट म्हटलं की मुलं ती आवडीने खाणार. मग आतमध्ये शेंगदाणा असो किंवा दुसरं काही असो, त्यांना फक्त चॉकलेट आवडते. तर हे बॉल असेच खायला छान लागतात, पण चॉकलेटमध्ये खाल्ल्याच्यानंतर त्यांना आणखी छान टेस्ट येते. तर मग मी हे सगळे असे बटर पेपरवरती करून घेतले. त्यानंतर आता फ्रीजमध्ये ठेवायची काहीच गरज नाही, हे तसेच लगेच सेट होतात ते विदाऊट फ्रीजचे. तर अशा प्रकारे मी हे लॉलीपॉप तयार करून घेतलेले आहेत आणि व Varadलाही खूप आवडले आहेत आणि याचं टेक्स्चर खूप छान झालेलं आहे. आणि मी एक कापून दाखवते, तर पहा आतून असे झालेले आहेत जे खूप छान पण दिसत आहेत आणि खायला पण एकदम असे सॉफ्ट लागत आहेत आणि वरून चॉकलेट आहे त्यामुळे आणखी त्याला वेगळीच टेस्ट आहे. चला तर मग तुम्हाला मी एक टेस्ट करून दाखवते. तर मी टेस्ट करून पाहिला तर खायला एक नंबर लागत आहे. तुम्ही जर ही रेसिपी कधी नसेल केली तर नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांच्या डब्यामध्ये द्या आणि मोठी माणसं पण खाऊ शकतात, एवढी छान आहे आणि प्लस हेल्दी पण आहे. तर मी Varadच्या डब्यामध्ये त्याला पण दिलं एक लॉलीपॉप एक चॉकलेट आणि मी असं थोडीशी चिटवरती लिहून दिलं हॅपी रक्षाबंधन आणि याला मी असे चॉकलेटचे जे पेपर येतात त्याने फोल्ड केलं. तर Varad आता स्कूलमध्ये जाण्यासाठी तयार झालेला होता, तर त्याला मी आज असा ड्रेस घातलेला होता. आज ट्रॅडिशनल ड्रेस घालून यायला सांगितलं होतं, म्हणून माझ्याकडे असं येलो कलरचा होता, छान पण दिसत होता, म्हणून मग मी त्याला हाच घातला. आणि आम्हाला काय बाबा रोज सायकलवरच जायचं असतं, पायी काय आम्ही चालत नाही कारण आमचे पाय दुखतात चालून चालून, म्हणून स्कूलला आम्ही रोज अशी सायकल घेऊन जातो. मग काय आम्ही निघालो स्कूलकडे जाण्यासाठी. तर स्कूलमध्ये छान असं रक्षाबंधनचे फोटोज काढले आणि छान असं रक्षाबंधन पण सेलिब्रेट केलं. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.